आपण या ठिकाणी बघू शकता की प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी मोर्चा चालू आहे आणि या ठिकाणी ते या जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय मागण्या आहे आणि हा मोर्चा आपण एकंदरीत कुठे नेणार आहोत? आपल्या काय मागण्या आहेत?
25 सप्टेंबर रोजी मंत्रालयावरती दिव्यांगांचं आंदोलन झालं होतं. 21 मागण्यापैकी मानधन वाढ करण्यात येईल, दिव्यांगांची मानधन वाढ करण्यात येईल असं आश्वासन मंत्री अब्दुल सत्तार यांनी बच्चूभाऊंना दिलं होतं आणि हे आश्वासन स्वतः मुख्यमंत्र्यांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडे दिलं होतं. कॅबिनेट बैठक 30 सप्टेंबर रोजी झाली, परंतु दिव्यांगांचा 1 रुपया मानधन वाढलं नाही, दिव्यांगांचं मानधन वाढलं नाही. आणि जर आम्हाला खोटं आश्वासन दिलं तर आम्ही मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांच्या घरापुढे आंदोलन करू असं बच्चूभाऊ त्यांना जागेवरच म्हणाले होते. कॅबिनेट बैठक 30 तारखेला होऊन गेली, परंतु दिव्यांगांचं मानधन वाढलं नाही, म्हणून आमदार मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर सध्या हे आंदोलन सुरू आहे.
आपण या ठिकाणी आता आपला जो मोर्चा आहे तर आपला मोर्चा आता कुठं आपले नियोजन राहणार आहे मोर्चाचं, म्हणजे कुठे मोर्चा आपण आता हा मोर्चा आपण कुठे घेऊन जाणार आहे?
मंत्री, आमदार, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या बंगल्यावर आम्ही घेराव घालणार आहोत.
एकंदरीत आता या मोर्चाची सुरुवात आता झालेली आहे आणि हा मोर्चा आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या घरावरती आपण नेणार आहोत असं या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे.